भरपूर दिवसांनी चाललोय भालावर. आपल्या गाड्या ओमकारने काढल्या दोघांच्या दोन. वाघील कुठं भेटतंय ती बघत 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 आपलं जाणं. ही बघ आहेच बसली बघ. अरे हा मस्त आहे. साधी चिंबोरी असली नाही, सरपीस आहे. एक मस्त बिल भेटला आणि ही असली चिंबोरी भेटली, म्हणजे कोष्टा काढली. पहिली एवढी होती, आता एवढी मोठी झाली. तो बघ कसं चाललंय बघ. मोर बघताय, तुफान आलाय. या बघा बघताय आपल्या चिंबोऱ्या. नाही बस आईच. तर गुड मॉर्निंग, नमस्कार, जय महाराष्ट्र. बघताय आपण चाललो आपल्या धंद्याकडं. म्हणजे प्रत्येकाला माहिती आहे की असा जवळ भालाचा एरिया दिसतं तर प्रत्येकाला समजतं की आपण कुठं चाललो. तर आज भरपूर दिवसांनी चाललो आहे भालावर, कारण थोडासा हवामान चांगलं आहे. कारण भालावर सध्या जायला भेटत नाही, कारण का तर पाऊस असतं. पाऊस असल्यामुळे भालावर जायला भेटत नाही. मग आज थोडासा शांत पाऊस आहे, आज निकार पण एवढी नाही आहे, पण तरी पण चाललो आहे. पहिला दिवस आहे भालावरचा. भाऊ काय भेटते जे भेटेल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. कारण थोडीशी निकार गेलेली आहे. सोबत असणारा ओमकार, ओमी, त्याला आज योगायोग घडलाय का दोघांना सुट्टी भेटली. तर दोघांना सुट्टी भेटली म्हणून आम्ही चाललो. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर बघताय आपल्या गाड्या ओमकारने काढल्या दोघांच्या दोन मस्त. असाच आपला सरळ जायचं आहे. कोणतरी एक गेलेला आहे, फट्टा उठलेला आहे. आपण पण जाऊ, जास्त लांब जाऊन फायदा नाही, जवळच जावं लागलं आपल्याला. जाम डील आहे म्हणजे बोलाल तर हे पावसाळी डील येतच नॉर्मली भालावर, पण हाय सध्या आता बघू तिकडं भालावर नसली पाहिजे जास्त डील, कारण जास्त डील असली तर मला लफडा आहे. कमी डील आहे काय रे? बघ पट्ट दिसत नाही एवढी डील आहे. बघा कसा भाल आपला दिसत असेल तुम्हाला. अशी फलीवर जावाची मजा कोणाला जेवायची असेल तर या. <laughs> लय मजा येते फलीवर जावाला. चला आता पोचलोय आपण भालावर. बघतोय भाल आपला. ओमकार गेला तिकडं, तिकडे एक जण आहे. आपण थोडा असाच हे साईडला असा फिरू.
वारा खूपच आहे, म्हणजे तर जास्तच आहे वारा, जाम वारा आहे जाम. वाघील कुठं भेटतंय ती बघत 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 आपलं जाणं आहे. हे बघताय समोर मस्त वाघील लागली आहे. उमेशने मस्त एक मोठी chimbori शोधली आज पहिलीच. ही बघ हायच बसली बघ. अरे हा मस्त आहे, कडक साईज भेटली पहिलीच बघा. बघताय एकदम जबरदस्त पहिली साईज. घे चल कडक मस्त पहिलाच काम झालं बघ. आले आले आज. अरे वाऱ्यान पण बघताय हात दंड आपलं काय करतील बघ. दोन असायचे नाही तर. हा आवाज येते, आवाज येते खाली आहे. अजून एक आहे झेंगाट आहे, झेंगाट झेंगाट गावला झेंगाट पहिलाच आपल्याला. मस्त साईजची आई. चौर चौर वरीत वरीत आले ना त्या वर्षी त्याला समजला की झेंगाट असू शकते बोलताय. पहिली चौर भेटली आपल्याला आणि एकदम कडक आहे chimbori, एकदम साईज जबरदस्त आहे chimbori, म्हणजे कडक माल. दुसरी एक आहे इकडे बघ, हे बघ दुसरी जंगटाची दुसरी एक गवली. मस्त जोरपा भेटला पहिलाच आपला कडक. गावाला एक नंबर चौर chimbori ती भरलेली असतं बरोबर. मस्त पहिलाच चाललो सुरुवात केली बस आणि पहिलाच आपला मस्त जोडपा कडक.
तुला माहिती आहे
हे बघताय पहिलाच आपला झेंगाट गावला आहे. मेल फिमेल यावर सांगायची काही चर्चा करायची जास्त गरज नाही, भरपूर चर्चा केलेली आहे. आपला थोडासा टाईम कमी आहे त्याच्यामुळे आपण पहिला फिरू. यो आयटम बघा जबरदस्त ना. जय चल ठेवूया बाबा.
पहिल्याच दोन चिंबोऱ्या, कडक काम झाला. नाही आपल्याला जास्त टाइम भेटणार नाही, आपलं फिरायला लागेल फटाफट, जेवढा भेटेल तेवढा. भालावरची मजा, भालावरची मजा भालावच आहे ती, मजा नाही बोलत, ती सजा बोलतात. शाप हालत खराब होत. ही अशी वाघील लागली इकडे, बारीकशी आहे चिंबोरी बरोबर. आता पाणी आहे इकडं, पण पाण्याच्या करळा येऊन बसली बघा, दाखवतोय. बारकी असेल, साधी chimbori बी असेल. ही बघा साधी chimbori असेल, नाही खरपीस आहे. हे बघा कडक बघताय, मस्त आहे, बारीकशी आहे, पण एवढी बारीक आपण झवाचो नाही, जाऊ दे बिचारीला. हे बघा एवढी बारीक आपण झवाचो नाही, तिला सोरू फिमेल आहे, उपयोगी आपला, कारण एवढ्या बारीक घातल्या आता चिंबोऱ्या पाला व्हायच्या तरी कशा ना, बरोबर आहे, म्हणून तिला सोडव. जा बाई जा, गेली बघ, चालली बघ ती, ती बघ बघा बघा कशी शिंगरा वाजली लगेच. चल बाय बाय. इकडे बघा अजून शिंगरा वाजते बघा. <laughs> चलो हे बघताय वाघील गेली, पण गेली पाण्याकडे, ते पाणी आता भरलाय जवळजवळ. इथं ऑलरेडी दोघं जण फिरलं, समोर बघताय अटल सेतू, अटल सेतू कडक. इकडं फिरले ना कोणतरी, आपण असाच राऊंड मारून रिटर्न जाऊ. बिल आहे, बिल आणि कोस आहे, ताजीच कोस टाकलेली आहे बघा, बघायला लागेल याला. यो यो इकडं बिल आहे.
हे बघा आली बघा वरती फिमेल आहे, कोश टाकलेली फिमेल आहे बघा, कसली मोठी आहे आली ती, एवढीशी होती बघा असती. आणि नुसता मावा बोलतात ना, एकदम पाव पाव. हात घालाच्या आधीच ती बाहेर आली, एकदम पाव, एकदम जबरदस्त आहे. डायरेक्ट अख्खी तवा मारायला भेटेल अशी आहे, कडक एकदम जबरदस्त. कुर्ली आहे कुर्ली. ही बघतोय समोर मस्त वाघी लागलेली आहे, पुरं जेली. ही बघ ना जेली खाली. हा यो बघ कसं चाललंय बघ, बघा ना पाहिजे का कोण आणू का? ऐ घुसला बघ असा आत घुसला बघा बिलान, भेटा त्याच्या लागलेला आहे. हे बघा भेटायचं नाही आपल्याला, नाही भेटलं तर आला काय कसला फास गेला बघा आतमध्ये, रिवर्स मध्ये टोलका. चला आता ओमकार पण आलाय, काय बोलतो वाघील नाही जास्त ना. चला असं असं चावत साईडला ही ठेवते आणि तर पाराची ती. आता समोर समोर बघताय तुफान आलाय, पक्का पाऊस आलाय, बेकार आलाय. आता बघा आता पाऊस आलाय तर बघताय समोर पक्का पाऊस आलाय, पक्का जाम पाऊस आलाय. हवामान पण कसं आहे कडक. म्हणजे काय तर सध्या डील ठेवलेली आहे, म्हणजे माती ठेवलेली आहे भालावर जास्त, कारण उसान झाला, पाऊस पडला जास्त.
भालावर जास्त माती ठेवलेली आहे, त्याच्यामुळे चिंबोऱ्या पण कमी आहेत, वाघील कमी भेटल्या. आता जावं निघलो घरी. पण पाऊस असा बेकार आलाय ना, हवा ओव्हर हवा आहे, ओव्हर म्हणजे ओव्हर हवा आहे. कॅमेरा असा असा हलते, आवरे हवा आहे. कसा पाऊस आला, एकदम डेंजरस पाऊस आलाय. चल जाऊ, चल आता काय थांबून फायदा आहे का? थांबून आहे काय चिंबोऱ्या भेटणार आहेत आपल्याला. आपला आता पाऊस आला म्हणजे बाजार आमचा आटापला. आता चाललो आम्ही घरी. टांगला पायावर पटक्यान आलो. चला बघताय पूर्ण भाळ संपला. आता आम्ही पुसलो आमच्या बंदरान फुगलो बंदर पारा नेला. या बघा बघताय आपल्या चिंबोऱ्या आणि हे बघा कसना आहे बस साईज कडक समोर. तर चला बघले असो भालावरचे व्हिडिओ. जास्त काय आम्हाला फिरायला भेटला नाही, कारण ऑलरेडी निकार पण नाही तेवढी. थोडा वेळ जेवढा भेटला तेवढा आम्ही फिरायचा प्रयत्न केला. पाणी पण भरला आणि एक वार्षिक पाण्याचा चित्रा पण आला, त्याच्यामुळं विषय संपला. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? कारण ही मेहनत आहे ना, ही भालावरची जरा जास्तच मेहनत आहे, मेहनत पण जास्त आहे. चिंबोऱ्या भेटतात असं नाही भेटत ना, नाही चिंबोऱ्या भेटतात आणि चिंबोऱ्यांचे पैसे पण चांगले भेटतात, पण डोफं कंबर मान सगळा जात आहे कामाची. चला तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज सबस्क्राईब करा. चला बाय.